माय बाई मन करणार साडी घेतो का लागे त्या बाईले तू? हो ना, साडी घेतो म्हणलं तीनशे चारशे रुपयाची, आणि जेवण करतो आणि त्याच दिवशी त्या बाईच्या हातात साडी देऊन देतो. संबंध वाढतात जसे. हा अहो तुला तर माहित आहे. हा ते माय त्या वशाला बाईची नातीचं संबंधाचं चालू आहे म्हणून गोट काढली ना तिच्याजवळ. हा ए पिंकीच्या भावासाठी हो ना, हो माहित आहे मला. असं का? हो म्हणून बरोबर आहे बरोबर आहे, म्हणून साडी घेतो नाही. घे बाई तुम्ही साडी घेऊन नाही देत बाई, मी ब्लाऊज पीस देईन बाई. हो जेवण करतो आणि ब्लाऊज पीस देतो बाई हातात. साडी अजून बाई दोनशे तीनशे रुपये जातील माया उभार. अव ती साजऱ्या साड्या भेटतात मग होलसेलच्या भावातच लावते तो. मागाच्या वैखीचा आहे ना, माई फुई सासू नाही का, तिचा पुतण्याच आहे ना ती कामाले. मग चल बरोबर लावायला लावतो भात, बरोबर लावली तर घे ना, दोघी मिळून घेतलं तर मग अजून भाव कमी करते. तसं म्हणतो का मग पाय बाहेर बाई पटलं तर घेईन बाई, नाही तर राहिलं बाई. नाही तर माझ्या ब्लाऊज पीस काढायला बाई, माझं आहे साजरं ब्लाऊज पीस आहे मस्त आहे टिपटॉपचं, तेच देईन मग मी तिले. नाही तर मग पाहता येते. तू पाय ना पाय ना पहिले पटली तर पाहू, पटली तर मग एखादी मासाठी घेईन स्वतःसाठी, द्यासाठी पाहतो बाई. द्या घ्या त्या जशा साधारण घेतली चालते नाही, आपापल्या याच्यानुसार. मी जरशी बरी घेतो. हा कसं आता संबंध झाला गेला तर बरं राहते. साजरी आहे ना पोरगी, मग वचला पाहिजे ना, साजरी आहे की नाही? हा पोरगी साजरी आहे, माझ्या पोरीचं काय माय पाहिलं पोरगी. हा पोरगी पाहिलं माय, आता पिंकीचा भाऊ आहे आता काय. पण बाई वय लय दिसते बाई पोराचं, वय दिसत नाही काय? बत्तीस सांगतात. मगरच्यानं काढला हिशोब, जन्मतारीख सांगली त्यावरून काढला येईन हिशोब तर बत्तीस वर्षाचा आहे मग पोरग. आमची पोरगीच कोणती लहान आहे बाई, पाच वर्ष झाले ना संबंधाला काढायला. हा वरमच नाही उठून राहिला बाई, जुटूनच नाही राहिलं बाई त्या पोरीचं. तिचा डोळ्यात जरसा फाल्ट आहे ना, त्याच्याच्यानं संबंध हुकून राहिला. तशी दिसायला साजरी आहे पण डोळ्यात जरसा हे आहे, दाते पुळे आहेत, त्याच्याच्यानं तिचा संबंधच नाही होऊन राहिला. शिकेलही नाही, शिकेल असती नोकरीवर असती तो भाग वेगळा, तसंही नाही काही. अंगठा पाच दुरा शाळेतच गेल नाही माय बाई, बाबाला कित्ता आहे. जाऊ दे तिकडे, झालं तर फारच चांगलं. तशी पोरगी साजरी आहे हो ना. आत्मा घरी होती मागच्या वर्षी तेच ना. काय येते हो तिला कंद चहा नाही शिजता येत जाय काही येतात, तू स्वतःची भाची आहे म्हणून काही लावतं. हे बाय बाई आता आमच्या ननद बाई जेवढ्या हुशार तेवढ्याच ते त्याची लेक हुश नात हुशार. हा मग जाऊ दे माय, आता काय आले म्हणतो असं काही शिकते, शिकता शिकता येते व करते. हो कोणी का मायाच्या पोटात शिकून येत असते का? हा पाहून पाहून शिकून शिकूनच शिकते, येते तिला काय येत नाही, करते वजे वजे करते, पण तिला सुचत नाही जसं फटाफट. चाल पहिले साड्या पाहून घेऊ. भल्ल्या साड्या राहतात बाया निरा, संबंध व्हायच्या पहिलेच खोटा काढत राहतात. आता नाही येत तिला हरपळपणा, साधी हाय जराशी, करते आरामानं आरामानं. मग का आता याच्या घरी का लोच का पंक्तात उठतात काय, करते वजे वजे.
काय नाही बाई, पाहिली मी मागच्या वारीन ते पोरगी चहा नाही शिजत आहे तिले, मले पानबेल फुलवाच आहे, जशी ढंग नाही दिसत आणि हिटगाव ते भरली माय शिष्ट. आणि माय बाई तोंड तोंडी येणं तर हिच्या संगत मागच्या वर्षी किती भांडली होती, काय सांगते आता. हिच्या ननाची नाथ आहे म्हणून मन करणार लय वळ वळून राहिली, नाही तर मन करायला का माहित नाही कशी आहे म्हणून.
काय लेकरं हो, काय करून राहिले रे? वा वा बाले बाले वा, चालले निरा चालले झाडाले नोरा गोटे मारतात हे मारतात. आंबे असले की आंब्याला तसं, चिचा असले की चिचायला तसं. हा वा बाजूले माय बदकुटारे लेकरं आहेत, हलून येत राहिले जसे त्या का चिटकले काय? हा गोंदाना चिटकले काय कमी कले हलून ना राहिले. हा कोण होतं?
गंगू गंगू गंगू, भूक लागली व, भूक लागली. जेले आणलं का मुले? जेले आणलं का ते? ताटावरून उठली होती व मी, जेवणाच्या ताटावरून भर घास हातात होता तू उठली होती व गंगू, भूक लागली व, जेले आणलं का?
जेवायला जेवायला मी आली का इकडे? पोय गंगे पोय, हे लेकरं नाहीत.
गंगू भूक लागली व गंगू, जेले आणलं का? जेले.
बाबा बापरे बापरे बरे, बुडी आली बुडी आली बुडी आली.
भूक लागली.
कोणी नाही का इकडे? कोणी नाही का? काय काय झालं काय झालं गंगूबाई, काय झालं? कोण बोलून राहिल्या? बुढीचा भूत बुढीचा भूत बुढीचा भूत दिसला. काय गंगूबाई सकाळपासून या वावरात हा म्हणलं मी, काळा पण याच्याला घेतला तर काही बी नाही रा. चला बरं कुठे काय दिसलं तर? नाही नाही कुसुम तुले माहित नाही, मला म्हणते जेले जेले असं म्हटलं.
अहो या काही बोलता आता तर जेवली मी याच्या खाली काही नव्हतं. तुम्ही बाई गंगूबाई लय बेकाळा हवा माय, स्वतःच वावर आहे तरी बी इतक्या भेटा या बाबर काही तर नाही. लेकरं खिन राहिले माय. ए बट्टे हो खरे शाळेला जुट्टा लागले आहे ना.
लेकरं बोलत नाही ते, लेकरं नाही ते.
काय वाजी चिता नेले आलतो आम्ही.
हे तर रामरावची पोरगी आहे ना मग?
मग काय म्हणून राहिली मी तर ते सुजीची पोरगी, हे रामरावची पोरगी, ते ते तिकडे मावळ्यातले माय देराचे दोन लेकरं आहेत, मगापासून येणार लेकरं माझ्यावरच आहे. <laughs> काय माय गंगू काकू भेली ना रे?
नाही ना माय बाई, आता मी लेकराला आवाज दिला, कोण नाही बोललं. बुडीच बोलली मला, म्हणजे भूक लागली. मी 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 काय म्हणतो तुम्ही चालली घरी.
आवा माय बाई गंगूबाई, तसं काही नसते ना ते. नवराशी उतरलं असेल तुमच्या तर काही सांगता नाही येत बाई. आता मी तर बाई सकाळपासून आव माय होती, मी आता शिदुरी सोडली जेवली, मला तर कोण काय नाही म्हणलं. ध्यान ठेवा बाई गंगूबाई, नवराशी असते ते. आ? क- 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 कशी आहेस मग?
अरे मंगेश, मंगेश रे.
अरे बापा रे <laughs> दिनू भाऊ, मी तर ऐकली नाही बापा आज टोपी गिपी आ? <laughs>
<laughs> उन्हाच्या ना घातली बा वहिनी. <laughs> कुठे गेला आमच्याकडे, कुठे गेला?
आलो रे, आलो आलो.
ते आले.
अबे बाहेर होता का? मी आणलं घरीच आहे काय?
नाही, घरीच होतो, तिकडे होतो, बाबा संग बोलू राहिलो तो. <laughs> बोल, ये ना, बस ना.
बस ना, चालत नाहीस काय?
अरे हत्तीचे यादच नाही. थांब थांब, बात येतो.
कुठे चालले बापा एवढे?
येतो, काम आहे एक.
<laughs> काम आहे बा वहिनी, नेऊ का? परमिशन मागतो बा तुम्हाला. तुमची परमिशन असेल तर नेतो बा.
<laughs> हो, नाही तर येतच ना माझी परमिशन नसली तर. <laughs> जा कानाला जाऊ.
अरे दोन मिनिटं थांब थांब, आलोच.
चाल ना, उशीर करून राहिला का तुला? मी म्हणतो तू तयार असशील, मी बसलो बाहेर वाट पाच सुटी पण तू चप्पल घरात, गाडी बी घरात म्हटलं काय गेला नाही म्हणून आलो मी घरात. तू काय थांबल थांबल करून राहिला? तुला बतलं होतं ना बरोबर आपण नऊ वाजता निघू.
अरे आलो ना, दोन मिनिटं, दोन मिनिटं फक्त. अय कुमार, चालतं का कुठे?
आ, जा ना कुठे येईन काय भला सांबार चौकशा करतले का? जाय चाल नेऊन राहिले ते तर जा ना मग. कुठे नेवत कुठे का तुला काय येतच नाही का ते जत्रेत फिरायले? हा <laughs> जाय न्यावं त्याले, घरात बसून बसून बोर होते. जाय रे कुमार जाय.
<laughs> चला ओ पाहुणे बा, चला फेरफटका मारून येऊ ना. पाहुणे बा बा घराच्या बाहेर निघत नाहीत बा तसे.
अरे लय भारी पाहुणा आहे तो, असा तसा आहे का? लय भारी आहे तो पाहुणा.
साया तसंही भारीच असते. <laughs> चला चला पाहुणे बा चला.
अगं थांब ना गं आजी, तसं नाही करायचं, असं करायचं असतं ना माझा भाग. बघ असा असतो माझा भाग. नाही तसं मागे नाही, असेच पाहिजेत.
अव भेरकी होशील ना, सबन केस ते डोळ्याच्या पुढे आणत. असे कोण कापले बाई असे? मांग घेत जाय सबन असं कपाय पाटली उघडी असली पाहिजे. अशी मागून बुची पाडा, एक दाखव, एक बुची पाडून देतो मस्त. तेल लावत नाही काय नाही, झेपऱ्यासारखी केस ते उली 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 एवढे कोण कापता होते?
अरे मम्मीनीच केलं ना का माझी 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 हेअरकट आहे ना ती, तेल नको लावू, तेल नको लावू मला, तेल नाही लावायचं. ते मग ते मग चांगली दिसत नाही तेल लावलं की. असे असेच पाहिजेत मला.
ओ ये निघालून देतो ना, मस्त बुची पाडून देतो ना.
नाही बघ नको मम्मी, या आजीला सांग ना माझी बुची, मी बुची नाही पाडत.
<laughs> मग सरळ सांगायचं की नाही आजी मला नाही वेणी घालायची. मग उली केसाची वेणी पडतेच कुठे त्या?
आजीला कळत नाही का? मला मला बोर करून राहिले म्हणजे बुची पाडून देतो, बुची पाडून देतो. मला नाही आवडत ना बुची बुची पाडायला. तू सांगून दे तुझ्या मम्मीला.
अमाय कोण होता ते कोण होता तो माणूस? कुठे चालले हे पाहुणे बा त्याच्या संग? अहो आई ते ते काल स्वीटून होती का स्वीटू, तिच्या घरचे आहेत ते. असं शांताबाईचं पोरग होय काय? अमाय हो का? त्या लग्नात लय मदत केली त्या सासूला त्या बाईनं. मग काय बाई तो घरीच असंच जात मग लय होत त्याचं घटघट. आता तर माझ्या काल जेवायली ना त्या सुनीलला पाठवून दिलं न झालं. हा ते काकूचं डोकं दुखत जाय म्हणते म्हणून नाही चालल्या सांगत जाईन ते. डबा पाठवला ना मग मी घरी. हो ते काकूचा असं का? हो ना बरं गेलं. आण ना दोन चार गुलाबजाम असतील तर. हा काल जेवणात दिले डबल दिले नाहीत माय. त्या सासून रात्री चोरू चोरू खात जाय पाहिलं नाही, डब्यात तोंड घातलं आणि दोन गुलाबजाम तोंडात घातले. मला वाटे जाऊन मग मागून कदना द्या बरे पडतात पडून. म्हटलं जाऊ दे काय करावं लागते माय, नेता तेल ओळ्याची चोरू चोरू खाते. आई काही नको बोललं मी आण- मी देतो ना मग आणतो ना. हो थांब चाल मग आधीच तर ते अति अति खाल्ल्यापेक्षा अति चांगलं वाटते का खोलीत आणून खाणं? त्याच्या तिथंच बस ना चल देतो. मी नाही आता ती ती गेले की बसा लागते त्या सासूचं तोंड धरून. काय ढंगाची गोट नसते ना काही नसते. मी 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 कसल्याची बी बसा लागते तिची पिपाणी मला ऐकत. अतिचा अंग टाकतो मी घंटाकभर. आणा ती दोन दोन आण, काही लय नको आणू असतील तर आण नाही खांदा उभार. मी खातो आणि अंग टाकतो घंटाकभर. जाय बा निधी खेळत का निसतं निश्चिंत निस चल मी बी निसतो.
मला नाही झोपायचं, मी मी कार्टून बघते.
पिंकी हे अजून इरी वडते हा तोत्री तोत्री बोलते. इले एखाद्या डॉक्टर दाखवा लागत होतं. नाही ना आई आता चांगली बोलते, आता एखादा एखादा शब्द टाकते. माझा लय शब्द चांगले बोलून राहिली. हम्म, काय सांगा माय, नाही तर हिच्या एवढ्याला पोरी तर बाई अशा बोलतात. हम्म, हे बाई तो अजून शब्दच हे करते बाई. तुझी सासू चोरू चोरू गुलाबजाम खात जाय, मी पाहिलं रात्री. तू तिकडे भांडे घासून नव्हती राहिली दारात. हा मी तिची टीव्ही जोड होती. त्या सासूनं गुलाबजामच्या त्या डब्यात तोंड घातलं आणि हातावरच घाल खात जाय गिदाळ्या बोड्याची. अ, शांताबाई अति ना बा साजरे साजरे आंबे आहेत मस्त. माय बाई पण गावरान नाही बाई हो हे. हे कोणते होत ते तोतापुरी कोणते होत भाऊ हे?
तोतापुरी आहे, नीलम आहे, मस्त आहे. रसाचा आंबा आहे, गोड आहे, गोड आहे.
आ शांताबाई इकडे आणा म्हटलं हे आंबे घेऊन घेऊ ना पहिले. हा हो हो आले आली. अ माय सांबार घेतला ना, सांबार मिरची घ्यायची होती मला. अन किती झाले मावशी? चाळीस रुपये. माय बाई बाय बाई हे सांबाराची गुड्डी केवढ्याला लावली हे? पंचवीस रुपयाने. बाई महाग झाला आता. आता उन्हाळा आहे ना, हिवाळा आहे का? गड्डीच्या गड्डी दहा रुपयाला भेटेल, महाग झाला आता. माय बाई हो मी नाही घेत बाई सांबार. काय एक दिवस भाजीत नाही टाकला तर काय काय भाजी गोड नाही लागत काय? एवढा महाग कोणा घ्या माय बाई काही का? महाग झालं की खाऊ नाही काय करत उगाच. दोन काळ्या घ्या आणि त्याचे दहा वीस रुपये द्या. घरी गेल्या गेल्या सोडते तो निरक्षण पेलच ते पाणी मारी मार पाणी मारू मारू ठेवताय नाही तर काय तर मी नाही घेत सांबार गिंबार. अहो सांबार साजरा ताजा आहे ना, सांबार आहे, मिरची आहे, घे ना टमाटे मी घेतले बाई. नाही बाई बाई एवढा माग काय घेऊन का काय करावं बाई, खाल्लं का खाल्लं का जीव येते. मी नाही घेत नाही बाई एवढं पंचवीस रुपयाची उलची तर गड्डी दिली माहिती तुम्हाला सांबाराची, त्यातल्या दोन काळ्या दे जा मला, कडी गिळी केली तर टाकेले.
आंब्याच्या रसासंग कळी करते काय? काय सांबार पाहिजे राहू दे. काय काय म्हणते, काय किलो भाऊ, काय किलो दिले? डझनान आहेत का किलो आहेत बापा?
किलो ना मावशी, किलो ना.
तीन किलो घेतो मी, बरोबर सांगा भा.
हा, दीडशे रुपये किलो.
आता बाय बाई, इतके मग आता त्या झाडाखाली गावरान आंब्यावाला बसेल होता, साठ रुपये किलो साठ रुपये किलो म्हणत जात जाय.
मावशी, आंबा पाहा ना तुम्ही, आंबा पाहा ना पहिले. तोतापुरी आंबा आहे ना, काही लावून राहिले. खाऊन पा, खाऊन पा, किती गोड आहे. एका आंब्यात तर दोन कायचा रस होते, एवढा रस आहे म्हणलो.
काही नका सांगू, एका आंब्यात दोघायचा हो का चौघायचा हो, भाव बरोबर लावा. ते बाई तीन किलो घेतो म्हणतात, मला दोन किलो पाहिजात. आंबा साजरा आहे हो, पण बाई हा आंबा बाई गोड नसते बाई असा. आपला गावरान आंब्याचा रस जसा गोड होते त्याचा याचा होत नाही बाई. हा चिरूनच कर लागते बाई याचा रस, काही चोण्याचा रस नाही होत बाई साजरा. पण घे माय, काय आता नाही आता घर स्वतःच्या वावरात आंबे ना ती विकत घ्यायला लागू राहिले, काय करा माय. औंदा काही साजरा आंबा आला नाही बाई आणि काहीच नाही. हो ना माय, आता तुमच्याच तर वावरातला आला नाही, काय चव माय आला असता तर जरसा हाय म्हणतात. हा इतका आला नाही का लागे, तेवढ्या पुरत्या आल्या, पण आता आता पिकला का तो? हा रायतेली होत नाही यंदा. यंदा लय पडला ना बाई मागच्या बारा वायदानं, त्या वान्य राहीनं लय पडला, लय नुकसान केलं औंदा आमच्या आंब्याचं बाई वान्य राहीनं. नाही तर मी काही आंबे घ्यायला इकत घ्यायला येणार हाव काय? हा मला तर इकतचा आंबा असा उलसा गोड नाही लागत, घरचा एवढा गावरान खाची सवय पडली आणि इकतच पानसट आंबा येतो तर साखरा टाका लागते माझ्या रसात तरी गोड नाही होत. माझ्या घरचा आंबा अ, पोळीवर पिवशीन तर रस तयार, नाही साखरा टाकायचं काम ना, दूध टाकायचं काम ना, काहीच नाही. कसा साजरा रस होते मस्त.